नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी मावळ तालुक्यामध्ये वडगाव या ठिकाणी आहे.
गेल्या अनेक वर्षे टाकवे विविध कार्यकारी सोसायटी ही नफ्यात असल्या कारणाने जे आत्ता नवीन चेअरमन झालेले तानाजी गुणाट यांनी ही संस्था कशी नफ्यात येईल त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि ज्या लाभार्थ्यांचं कर्ज जास्त रक्कम आहे त्यांच्या जमिनी निलावात काढावा आणि संस्था कशी फायद्यात येईल याचं काम करावा अशा मी त्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो.
कट करा.
नाही, नाही, संस्था.
या ठिकाणी टाकवे बुद्रुक विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी तानाजीभाऊ गुणाट यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील कार्यात त्यांना शुभेच्छा देतो.
टाकवे विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी तानाजी गुणाट याची नेमणूक झाल्याबद्दल मी सर्व संचालकांनी एकमताने तानाजी संधी दिली आणि गावचा पुन्हा एकदा एकोपा त्यांनी दाखवून दिला. एक दोन अपवाद वगळता जर संपूर्ण बॉडी ही एकमताने काम करणारी बॉडी आहे आणि सोसायटीचं कामकाज हा अत्यंत तालुक्याच्या इतर सोसायटीच्या तुलनेने फार चांगलं चाललंय. त्यामुळं मी संपूर्ण तालुका बाकी यांच्या सोसायटीच्या वतीने या सोसायटीच्या चेअरमनला आणि व्हाईस चेअरमनला आगामी काळासाठी भरपूर शुभेच्छा देतो. भरपूर सभासदांना समाविष्ट करून कर्जाच्या शासनाच्या योजनेचा लाभ घेऊन मोठी मोठी कर्ज करून संस्थेची भरभराट करावं अशी सदिच्छा व्यक्त करून
करण्याच्या प्रयत्नाचा भाग म्हणून मौजे टाकवे बुद्रुक येथील वीज कार्यकारी सोसायटीचे नवनियुक्त चेअरमन तानाजी गुणाट यांना मावळ तालुक्यातील सहकारी कार्यकर्त्यांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. टाकवं हे आंधर मावळ आणि पवन नाणे मावळाच्या मध्यवर्ती असलेलं एक केंद्र आहे. एक लहानसं व्यापारी केंद्र, त्याबरोबरच भात आणि भात उत्पादक शेतकऱ्यांचं केंद्र असलेले एक बाजारपेठ आहे. या बाजारपेठेच्या गावामध्ये तानाजी गुणाटसारखा एक भागवत धर्मातील कार्यकर्ता, वारकरी संप्रदायाचा कार्यकर्ता, अतिशय मनमिळावू सुस्वभावी असलेला कार्यकर्ता, ज्या पद्धतीने तो पांडुरंगाची सेवा करतो त्याच पद्धतीने तानाजी गुणाट हे टाकवे विविध कार्यकारी सोसायटीच्या विविध कामातून आपल्या कामाचा ठसा उमटवतील आणि टाकव्याच्या शेतकरी बांधवांना न्याय देतील. मी त्यांच्या कारकिर्दीला मनापासून हार्दिक हार्दिक अशा शुभकामना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.